नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. वाढवण बंदराविरोधात याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. नियोजनानुसार बंदराचे काम सुरू राहणार. अमेरिकेबाहेर प्रथमच AI हबसाठी गुगलकडून भारताची निवड. विशाखापट्टणममध्ये gigawatt scale artificial intelligence hub स्थापन करण्यासाठी 15 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक. गडचिरोलीमध्ये नक्षल चळवळीला मोठा धक्का. 6 कोटींचं बक्षीस असलेला भूपती आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शरणागती पत्करणार, सूत्रांची माहिती. महाविकास आघाडी नाही तर महा कन्फ्यूज आघाडी. मुख्यमंत्री असताना कधी बाहेर पडले नाही, आता मात्र प्रत्यक्ष आले. एकनाथ शिंदेंचा नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावात पोहोचले. मेळाव्यात शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार, तर मेळाव्यानंतर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार, नंतर जिल्हा प्रशासनाची बैठक घेणार. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींची ई-केवायसी पूर्ण, मंत्री अदिती तटकरेंची माहिती. CSMT, LTT, Dadar, Thane, Kalyan आणि पनवेल स्टेशनवर 16 ऑक्टोबर पासून प्लॅटफॉर्म तिकीट विक्री तात्पुरती बंद, तर मध्य रेल्वे प्रशासनाने दिली माहिती. राजस्थानमधील जैसलमेरच्या आगीत 20 जणांचा मृत्यू. जोधपूरला जाणाऱ्या खासगी बसला युद्ध संग्रहालय समोर लागली आग. मुंबईतील क्रॉफर्ड मार्केटमधील पाळीव प्राण्यांच्या दुकानाला मध्यरात्री आग. आगीत दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान, तर अग्निशमन दलाच्या प्रयत्नांमुळे आता आग नियंत्रणात. मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 25 लाखांचा निधी. मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून 1 कोटी तर खेळाडूंकडून 25 लाखांची मदत.